Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी फॅक्टरी येथील आदर्श नागरी पतसंस्थेच्या मुख्य शाखेच्या आवारामध्ये 26 जानेवारी अर्थात भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता आदर्श नागरी पतसंस्थेमध्ये ध्वजारोहण संपन्न झालं आणि उपस्थितांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी तलाठी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले गणपत शिंदे यांचे सुपुत्र राहुल शिंदे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन आणि आदर्श पतसंस्थेचे संस्थापक शिवाजीराव कपाळे, चेअरमन विष्णू गीते, डॉक्टर गोपालकृष्ण रत्नपारखी, रामभाऊ काळे, किशोर थोरात, विलास मुसमाडे, दत्तात्रय रोडे, प्रकाश सोनी, दिलीप गागरे तसेच गणपत शिंदे, उल्हास पवार, संदीप जाधव, ज्ञानेश्वर सोनवणे, दत्तात्रय मोरे, संभाजी हारगुडे आणि सर्व कर्मचारी वृंद या ठिकाणी उपस्थित होते.
आज आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारतभर खूप उत्साहाने साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आदर्श नागरी पतसंस्थेतही तो साजरा झालेला आहे. आदर्श नागरी पतसंस्थेचे सर्व ठेवीदार, सभासद, हितचिंतक, कर्मचारी, कलेक्शन एजंट सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आमच्या संस्थेचे गेल्या 25 वर्षापासून कलेक्शन करीत असलेले कलेक्शन एजंट गणपतरावजी शिंदे यांचे चिरंजीव राहुल यांची महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या सरळ सेवा परीक्षेत तलाठीपदी नियुक्ती झाली आहे. त्यांचे अभिनंदन या ठिकाणी करून त्यांचाही सत्कार करण्यात आला. त्यांनाही पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व आदर्श परिवाराच्या वतीने देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
प्रजासत्ताक दिन आदर्श नागरी पतसंस्थेमध्ये मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्व भारतीय नागरिकांना आदर्श परिवाराच्या वतीनं, साईनाथ परिवाराच्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे राहुल शिंदे, आमचे आदर्श परिवारातील गणपतराव शिंदे यांचे चिरंजीव यांची कामगार तलाठीपदी निवड झाली. त्यांनाही आज या निमित्तानं त्यांच्या भावी वाटचालीसाठी आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, राहुरी फॅक्टरी.